Hello everyone, this is Dkumar. मला माहिती आहे आपल्याला प्रत्येकाला इंग्रजी शिकायचं असतं आणि इंग्रजी शिकण्यासाठी वेगवेगळे रिझन असतील किंवा पर्पज वेगवेगळे असतील. जसं आपल्याला काहींना इंग्रजी शिकवून जॉब मिळवायचा आहे, काहींना इंग्रजीच्या माध्यमातून प्रमोशन घ्यायचं आहे, काहींना इंटरव्ह्यू क्रॅक करायचा आहे, काहींना स्वतःचे क्लासेस सुरू करायचे, तर काहींना क्लासरूममध्ये फर्स्ट यायचं आहे, काहींना परदेशात फिरायला जायचं आहे. पण इंग्रजी ही तुमची मेन अडचण आहे. And you have many options to learn English, like you can follow the YouTube channel, you can follow English news channel, you can read some newspapers in English, you can read some books which can help you to improve your English language. But after doing all these efforts, are you really able to speak English properly? And if you really want to learn English in once in your life, then don't go anywhere. Watch this video till the end. I am going to solve your all the problems regarding English. Let's get started. मित्रांनो, इंग्रजी शिकायला सगळ्यात पहिले आपल्याला आपलं एक पर्पज निवडायचे की आपल्याला का शिकायचं. ते शिकून म्हणजे इंग्रजी बोलता आल्यानंतर आपलं जॉब मिळणारे, प्रमोशन मिळणारे, क्लास सुरू करणारे स्वतःचा, किंवा चांगले मार्क्स मिळवणारे, किंवा इंग्रजी शिकून आपण एखादा इंटरव्ह्यू क्रॅक करून खूप चांगल्या पदावर जाणारे, असे काहीतरी कारण शोधा ज्यामुळे तुम्हाला एक मोटिवेशन फील होईल आणि 3-4 महिने तुम्ही कंटिन्यू इंग्लिशचा अभ्यास करायला तयार असाल. आणि त्याच्या थ्रू 4-4 वर्ष आपण इंग्रजी येईल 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 किंवा शिकू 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 करत असतो, व्हिडिओज बघत असतो किंवा पुस्तक वाचत असतो, ग्रामर बघत असतो, पण इंग्रजी बोलता आली का नाही. बरेच लोक मला फोन करतात, सर आम्ही हा कोर्स केला आहे ऑफलाईन, हा कोर्स केला आहे ऑनलाईन, काहींचे 2-2 3-3 कोर्सेस झाले पण इंग्रजी बोलता नाही आली. बरं, त्यांना समजायला लागलं. काही लोक इंग्रजी खूप छान प्रकारे शिकवतात, पण नुसता शिकवून इंग्रजी येत नाही हे तुम्हाला कळायला पाहिजे. म्हणून काहींना वाटते की मी ऑफलाईन जॉईन करू की ऑनलाईन जॉईन करू. मुळात ऑनलाईन आणि ऑफलाईन जॉईन करणं हे आपलं टार्गेटच नाही. आपलं टार्गेट आहे आपल्याला इंग्रजी बोलता यायला पाहिजे. आणि 100% आजचं जर तुम्ही हे फॉर्म्युला अप्लाय केला किंवा माझं ऐकलं तर तुम्हाला इंग्रजी नक्की बोलता येणार आहे. शेवटपर्यंत बघा, फक्त 5-7 मिनटं काढा, कारण आयुष्यभर तुम्ही इंग्रजी व्हिडिओजच बघत असाल आयुष्यभर, किंवा 4-4 7-7 5-5 वर्ष तुम्ही पुस्तकच वाचत असाल तर इंग्रजी अजून बी 10 वर्ष निघून जातील, बोलता येणार नाही. आणि तुमचं जे पर्पज आहे, तुमचं वय वाढत जाईल पण ते पर्पज तुमचं फुलफिल होणार नाही. म्हणून एक 5-7 मिनटं नक्की काढा हा व्हिडिओ बघायला. पर्पज तुम्हाला कळले, आता ऑप्शन तुम्हाला कळले आहेत, व्हिडिओज आहेत, न्यूज चॅनल्स आहेत, एखादी इंग्लिश मूवी आपण बघतो रोज, नेहमी नेहमी बघून इम्प्रूव्ह होऊ शकतं, पण बोलण्याचा सराव केला पाहिजे त्यासाठी. हां, सगळ्यात पहिले तुम्हाला हे सांगतो, खूप सारे लोक इंग्लिशचे क्लासेस घेतात, खूप छान शिकवतात. काही लोक व्हिडिओज देऊन मोकळे होतात आणि घरी प्रॅक्टिस करा. काही लोक क्लासरूममध्ये ऑफलाईन शिकवतात पण फक्त शिकवतात, त्यांची प्रॅक्टिस मुलांकडून करून घ्यायचं असतं, ह्या गोष्टी त्यांना जमत नाही आणि ते करत पण नाही. काही लोक म्हणजे पर्सनल वेळ देत नाही मुलांना, तर त्या गोष्टी आम्ही करून घेतो आपल्याकडून, परंतु तुम्हाला आमच्याकडून बी करून घ्यायचं नाही आहे, घरी करायचं तर बी या स्ट्रॅटेजीज ऐकून घ्या. इंग्रजी फक्त वाचून किंवा बघून किंवा ऐकून नाही येणार, इंग्रजी बोलावं लागतं, बोलण्याचा सराव करावा लागतो. घरी जर प्रॅक्टिस करत असाल तर एखादा व्यक्ती एक्सपर्ट तुमच्यासोबत पाहिजे, जे की तुम्ही काय चुकताय हे तुम्हाला सांगायला पाहिजे, तुम्ही काय विसरून जाताय ते आठवून देणारा पाहिजे. तुम्हाला मध्ये मध्ये एक वाक्यानंतर दुसरं वाक्य कोणतं अटॅच करायचं, हे वाक्य कोणत्या ग्रामरचं नंतरचं कोणत्या ग्रामरचं येणार आहे, कधी कधी दोन वाक्य मिक्स येतात तर ते कसं सोडवायचं आणि एक शब्दानंतर दुसरा शब्द कसा जोडायचा, हा मागे येईल का हा पुढे येईल, कोणता केव्हा वापरायचा, ह्या गोष्टी सांगणारा एक्सपर्ट समोर पाहिजे. तर त्यासाठी आम्ही आमच्या ऑनलाईन क्लासमध्ये ह्या गोष्टी करून घेत असतो. मी समोर लाईव्ह बसतो आणि मोजके 25-30 ॲडमिशन घेतो. मी प्रत्येकाशी बोलतो आणि प्रत्येकाचा प्रॉब्लेम त्याच वेळी सॉल्व्ह करून देतो लाईव्ह क्लासच्या माध्यमातून. आणि बघून घ्या तुम्ही पूर्ण, हे बघा, हे तुमचं ऑप्शन्स झालेले आहेत ऑनलाईन की ऑफलाईन. हे तुम्हाला सांगितलं मी की ऑनलाईन करावं की ऑफलाईन हे टार्गेट नाही आहे, कुठेही करा, पण आपलं जे बी टार्गेट आहे प्रॅक्टिस, ते करून घेणारा कोणीतरी समोर पाहिजे असतो. ठीक आहे, हे मी समोर करून घेतो आपल्याकडून. Dkumar spoken English classes का जॉईन करायचा, तर आतापर्यंत मी 35 बॅचेस कंप्लीट केलेले आहे ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून. आणि इथे जिथे मी राहतो त्या ठिकाणी ऑफलाईनसुद्धा माझे क्लासेस चालतात. नाशिक जिल्ह्यामध्ये एका तालुक्यात असतो मी, नांदगाव, तर ह्या तालुक्यात बी क्लासेस चालतात. आणि मी आत्तापर्यंत हजारो शिक्षक, doctor, engineer, lawyer, businessman, housewife आणि हजारो विद्यार्थ्यांना शिकवले. जवळपास 14 ते 15 देशातून आपल्याकडे ॲडमिशन येत असतात ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून. आणि माझे विद्यार्थी आता भरपूर 50 देशामध्ये जवळपास पसरले आहेत. काहींना जॉब मिळाला आहे, काहींनी स्वतःचे क्लासेस सुरू केलेले आहेत आणि खूप चांगले मार्क्स मिळवत आहे. बऱ्याच गोष्टी त्यांनी अचीव केलेल्या आहे, काहींना प्रमोशन मिळालेलं आहे. खूप साऱ्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये सुद्धा माझे आता विद्यार्थी आहेत, MPSC सुद्धा काहींनी क्रॅक केलेली आहे. तर त्यामुळे हां, तुम्हाला अजून काही वाटत असेल की क्लास खरंच आहे का, कसं होतं, खरंच रिझल्ट आहेत का, एखाद्याला वाटतंय की कॉल करून तुम्ही माझ्याकडून माझ्या एखाद्या स्टुडंटचा नंबर घेऊन त्यांच्याशी इंग्लिशमध्ये बोलून बघू शकता. त्यांच्याकडून तुम्ही कमीत कमी माझ्या क्लासबद्दलचं फीडबॅक घेऊ शकता आणि तुम्हाला आवडलं तरच हा क्लास तुम्ही जॉईन करायचा आहे. मलाही कॉल करा, माझा पर्सनल नंबर देतो मी. असं नाही की कोणता तरी कोणीतरी उचलतंय दुसरा आणि मग कोणीतरी ॲडमिशन करून घेतं, असं नाही. मी स्वतः बोलतो, तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळालं माझ्याशी बोलण्यानंतर, तुम्हाला वाटतंय की ह्या क्लासमध्ये खरंच माझी प्रगती होऊ शकते, तरच तुम्ही क्लास जॉईन करायचा. अत्यल्प फीस घेतो मी, खूप कमी, ते पुढे सांगणार आहे मी तुम्हाला. बॅच नंबर आता ही कोणती 36 सुरू होणार आहे, केव्हा सुरू होईल ते पण सांगेल, टायमिंग पण सांगेल, याची पद्धत कशी असते, म्हणजे बॅच कशी घेतो मी. तर पहिले 2 महिने मी तुम्हाला बेसिक शिकवतो, रोज एक लेसन तुम्हाला दिलं जाईल, रेकॉर्ड करून असेल हे लेसन. यामध्ये स्टेप बाय स्टेप सगळं इंग्रजी बोलायचं कसं हे शिकवलं जातं. ह्यामध्ये तुमचे काही डाऊट्स आहेत ते तुमचे सॉल्व्ह करून दिले जातात. मी सोबत असतो, आपली एक बॅच असते, आपला एक ग्रुप असतो आणि त्यामध्ये मी पण असतो. ह्या ग्रुपच्या माध्यमातून तुमचे डाऊट सॉल्व केले जातात. काही कॉल बी करू शकता, व्हॉट्सअपला असतो मी तुमच्या संग, कॉलवर बी बोलतो. 25-30 ॲडमिशन असतात एका बॅचमध्ये, खूप जास्त घेत नाही मी. त्याच्यावर झाले तर मी बॅच स्टॉप करतो आणि बाकी मग 2 महिने, 3 महिने, 4 महिन्यांनी एक नवीन बॅच सुरू होते, त्यामध्ये मी इतरांना चान्स देतो. तोपर्यंत आपल्याला वेट करावं लागतं. चला तर पुढे बघू आपण प्रोसेस काय आहे. तर ह्यामध्ये हे लेसन तुम्हाला 50 लेसन दिले जातात, रोज एक लेसन, आणि त्यावरती काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व करत करत जातो आपण. थोड्या थोड्या नोट्स बनवून घेतो. आणि एक ई बुक जे की मी स्वतः लिहिले, 10 वर्ष यावर रिसर्च केलं आहे मी. इंग्रजी बोलताना काय होतं, आपल्याला इंग्रजीमध्ये लाखो शब्द आहेत आणि हे लाखो शब्द आपल्याकडून पाठ होत नाही, पाठ होऊ शकत नाही. मग आपण इंग्रजी बोलायला कोणते शब्द वापरतो? जर जे शब्द आपण रेग्युलर इन टचमध्ये रेग्युलर यूज करतो, असे 4000 शब्द मी बाजूला काढले ज्यांचा इंग्रजी बोलतानाच वापर होतो, जास्त वापर होतो, ते बोलण्यासाठी काम येतात. असे 4000 शब्द आणि त्यांचा मराठी अर्थ, म्हणजे इंग्लिश शब्द त्यांचा मराठी अर्थ पण ह्या डिक्शनरीमध्ये दिलेला आहे, जी PDFच्या स्वरूपात तुम्हाला मी व्हॉट्सअपवर देतो. यामुळे काय होतं, तुमचे एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाते की सर व्होकॅब्युलरी कशी वाढवायची. मोजके शब्द आहेत जे रेग्युलर यूजमध्ये येतात, इंग्रजी बोलताना ज्यांचा वापर होतो, जसं ॲक्च्युली शब्द आहे, इनफ शब्द आहे, असे खूप सारे मोस्ट शब्द आहे, ऑलवेज आहे, एव्हरी डे आहे, डेली आहे, खूप सारे असे रेग्युलर here there वगैरे काही काही तुमचे पाठ पण आहेत, काही नाही आहेत, तर ते तुम्हाला करून घ्यायचे असतात. काही तुम्हाला फॉर्म्युल्यांचे चार्ट्स पण दिले जातात, ज्याच्यामुळे काय होतं, इंग्रजी अजून पाठांतर करायला किंवा शिकायला सोपं आणि एंटरटेनिंग होऊन जातं, ज्यामुळे तुम्हाला कंटाळा येणार नाही. असे चार्ट्स बनवून दिले जातात. आणि हे 50 लेसन झाल्यानंतर हे सोबत त्याचा अभ्यास चालू असतो. पुढील 2 महिने आपला लाईव्ह क्लास असतो, ज्यामध्ये मी समोर बसतो. काहींना वाटतं की माझे डाऊट आपण ऑफलाईनमध्ये कसं समोरासमोर विचारून घेतो, नुसता विचारून घेतल्याने इंग्रजी बोलता येते का? नाही. 2-2, 3-3 इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस केले काहींनी, शेवटी इथंच आले. त्यामुळे विचारून लगेच सॉल्व्ह होईल असं नाही. विचारतं तर ऑनलाईनमध्ये बी येतं. आज आपण तुम्हाला दिसतोय मी आणि तुम्ही सगळे मला दिसताय ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून. समोरासमोर बसलेलो आहे असंच आहे फिलिंग. यामध्ये वेगळं काय आहे ऑफलाईनपेक्षा? समोर तुम्ही लगेच, मी शिकवत असताना लगेच तुम्ही डाऊट विचारता आणि लगेच मी तुम्हाला त्याच क्षणी रिप्लाय करतो. त्यामुळे आता ती गोष्ट गेली की ऑफलाईन समोरासमोर असतं, हे पण समोरासमोरच आहे, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. समोर मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. आणि ह्यामध्ये काय असतं, आता प्रॅक्टिसमध्ये मी 2 महिने खास तुमची प्रॅक्टिसच घेतो. ह्यामध्ये तुमचं प्रेझेंटेशन घेतो मी, ट्रान्सलेशन घेतो, English to Marathi, Marathi to English, खूप सारं ट्रान्सलेशन चालतं आपलं. त्यानंतर प्रेझेंटेशन, त्यानंतर story telling, group discussion, conversation, debate पण असतं, एकमेकांशी वादविवाद करायचे इंग्रजीमध्ये, गोष्टी सांगायच्या इंग्लिशमधून, इंग्रजीत गप्पा मारायचं असतं आपल्या बॅचमध्ये एकमेकांशी. ह्या सगळ्या गोष्टी 2 महिन्यात मी करून घेतो आणि चांगल्या प्रकारचा आउटकम आपल्याला मिळतं. खूप छान पद्धतीने आपल्याला रिझल्ट मिळतात. जर तुम्हाला इंग्रजी बोलता आलं नाही एवढं करून, तर मी लाईव्ह आता व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, तुमचे पैसे रिटर्न केले जातील. अशी पॉलिसी कुठं आहे का तुम्ही दुसरीकडे चेक करा आणि बिंदास तिथे क्लास लावून घ्या. पण आमच्याकडे ही पॉलिसी आहे, इंग्रजी तुम्हाला नक्की बोलता येईल. त्यासाठी एक अट आहे, तुम्हाला पूर्ण कोर्स करायचा आहे आणि तुम्हाला इंग्रजी वाचता आलं पाहिजे तर ॲडमिशन मिळेल. कारण जवळपास 80% तरी वाचता आलं पाहिजे, म्हणजे 10-20 शब्द वाचतोय, 2-3 त्यातले आपण चुकतो तर चालतं, मोठे मोठे शब्द. मग बाकीचे रेग्युलर शब्द आपण वाचू शकतो, तर तुम्हाला इंग्रजी नक्की बोलता येईल. पूर्ण कोर्स करावा लागेल फक्त. हां, तुमचे डाऊट्स असतात काही काहींचे, सर ऑनलाईनमध्ये थोडे फ्रॉड होतात. चला ठीक आहे, फ्रॉड होतात मी ऐकलं आहे, पण 35 बॅचेस झाले आहे आणि माझं एक प्रॉपर ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे, एक ब्रँड आहे, 3.5 लाख सबस्क्रायबर आहे. त्यामुळे छोटीशी रक्कम 3000 रुपये तुमचे घेऊन मी पळून जाऊ शकत नाही. गेलो बी तर काय, त्यात मी कोणता बंगला बांधणार आहे. त्यामुळे ती एक डाऊट तुम्ही काढून टाका डोक्यातून. हां, गेले बी तर काय, तुमचं मी बंगला घेऊन जातोय का नाही. जर गेलाच एखादा व्यक्ती, पण आपल्याला जर एवढी मोठी अचिव्हमेंट मिळणार असेल तर 3000ची रिस्क घ्यायला काही अडचण नाही आहे. 3-3 4-4 वर्ष आपण इंग्रजी शिकण्यात बर्बाद करत असतो. 4 महिन्यात शिकून मोकळे व्हा आणि आपल्या मार्गाला लागा. खूप छान तुम्हाला आता ही संधी आलेली आहे. याची फीस किती आहे बघा, तर 4000 रुपये याची फीस आहे. 2 इन्स्टॉलमेंट करता येईल, म्हणजे हे सुरुवातीला आणि 1 महिन्यानंतर हे 2000, असे 4000 रुपये याची फीस आहे. ज्यांना वाटतंय मी एकच इन्स्टॉलमेंटमध्ये भरू शकतो, तर 1000 रुपये तुम्हाला सूट मिळते. 3000त पूर्ण कोर्स केला जातो, पूर्ण कोर्स यामध्ये येऊन जातो 3000 रुपयेमध्ये. हां, आणि तुमच्याकडे एक बॅकअप पण आहे, 2000 आत्ता भरले तर 1 महिना तुम्हाला वेळ मिळतो आणि 1 महिना मी तुम्हाला शिकवणार बी आहे. त्यामुळे असं नाही की सर आता आपण 2000 भरून देऊन सर पळून जातील, नाही, पुढचे 2000 मला परत घ्यायचे म्हणजे मी शिकवणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, कुठेही जाणार नाही. मी आत्तापर्यंत 35 बॅच कंप्लीट केल्या आहे ऑनलाईनच्या. आता 36 नंबरची बॅच तुमच्यासोबत समोर येते आहे. तिचं डेट काय आहे तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी, ह्या वर्षी लक्ष्मीपूजनला मी ही बॅच ठेवतोय तुमच्यासाठी. आणि माता लक्ष्मीच्या कृपेने हे थोडीशी रक्कम गुंतवून तुम्ही मोठी रक्कम कमवण्याचे स्वप्न आज बघा आणि नक्की त्यांच्या आशीर्वादाने माझं पण आणि तुमचं पण चांगलं होईल असं मला वाटतंय. आणि तुमचे जे बी पुढचे स्वप्न आहेत ते पूर्ण होतील. इंग्रजी शिकून जे तुम्ही ठरवलं आहे की मला हे करायचं ते करायचं, ते करायला लागाल ही अपेक्षा मी पण बाळगतो आणि मी शिकवून देईल याची मी गॅरंटी पण घेतो. टाईम काय असणार आहे, संध्याकाळी 8 वाजता. काहींना वाटतंय की आता समजा स्टुडंट 30पेक्षा जास्त झाले आणि काहींना वाटतंय की मी शिफ्टमध्ये काम करतो, काहींना वाटतंय मला दुपारची किंवा सकाळची बॅच हवी, त्यांनी स्पेशल मला माझ्या नंबरवरती कॉल करा. मी नंबर या ठिकाणी देतोय तुम्हाला.
माझा पर्सनल नंबर आहे, तुम्ही यावर कॉल करून बाकीच्या गोष्टी डिस्कस करा. तुम्हाला काही बी डाऊट आहे मला विचारा. तुमच्या मनासारखं उत्तर मिळालं, तुम्हाला वाटतंय की इथं सॅटिस्फॅक्शन होणार आहे आपलं आणि गॅरंटी वाटते आणि तुमचं समाधान झालं तरच ॲडमिशन करा तुम्ही. हां, पेमेंटचं मोड काय, ह्याच नंबरवरती तुम्हाला गुगल पे किंवा फोनपे करायचं आहे आणि हाच नंबर माझा व्हॉट्सअपला पण आहे, याच्यावरती तुम्ही मला एक स्क्रीनशॉट पाठवून द्या, तुमचं ॲडमिशन झालं असं पक्कं. आता याच्या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल, म्हणजे सर अजून एखादं इन्स्टॉलमेंट करता येईल का, नाही करता येणार. हां, सेम प्रोसिजर सगळ्यांना सारखंच आहे. सर दुसरं काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करा किंवा कॉल करा आणि बिनधास्त माहिती घ्या. आवडलं तुम्हाला, पटलं तरच ॲडमिशन करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.